संगम सिगल बेट कोकणातील एक अद्भुत पर्यटन स्थळ. मित्रांनो, आपल्या maharashtra राज्याला तब्बल 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, जो maharashtraच्या सौंदर्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर घालतो. maharashtraला लाभलेल्या सुंदर अशा समुद्र किनारपट्टीवर फिरण्यासारखी अनेक सुंदर अशी ठिकाणे आहेत, जी maharashtraतील अनेक पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असतात. अशातच आज आपण कोकणातील एका खास ठिकाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ज्याचे नाव संगम सिगल बेट असे आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कोकणातील संगम सिगल बेट हे एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्याला नदी आणि समुद्र हे एक झाल्याचे पाहायला मिळते. हा नजारा इतका सुंदर आणि नयनरम्य असतो की तो पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. संगम सिगल बेट हे maharashtraच्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील देवबागमध्ये तारकर्ली या समुद्र किनाऱ्याजवळ आहे. कोकणात असणाऱ्या कर्ली नदी आणि अरबी समुद्राचा संगम हा याच ठिकाणी होतो. नदी आणि समुद्राचा संगम होऊन इथे एक सुंदर बेट तयार झाले आहे, ज्याचे नाव संगम सिगल बेट असे आहे. सूर्यास्ताच्या वेळी अनेक पर्यटक या ठिकाणी मोठी गर्दी करत असतात, त्यामुळे हे बेट खूपच लोकप्रिय होत आहे. त्याचबरोबर या बेटाची एक खासियत आहे, ती म्हणजे हे पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी केवळ 30 मिनिटांसाठीच खुले असते, परंतु या 30 मिनिटात तुम्हाला सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतो. यावेळी तुम्ही सनसेट पाहायला आपल्या फॅमिली, फ्रेंड्स किंवा मित्रमैत्रिणींबरोबर किंवा आपल्या पार्टनरसोबतही येऊ शकता. तसेच या बेटावर आपल्याला समुद्री पक्ष्यांचा कळपही पाहायला मिळतो. या बेटाला भेट देण्यासाठी पावसाळ्यातही येथील वातावरण खूपच सुंदर असते, ज्यामुळे पर्यटक या ठिकाणी आवर्जून गर्दी करतात. संगम सिगल बेट हे मालवणपासून 12 किलोमीटर तर तारकर्लीपासून 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. इथे पोहोचण्यासाठी आपण या दोन्ही मार्गांनी येऊ शकतो, जे तुम्हाला सहज सोपे होईल. तसेच मुंबईपासून रेल्वेने सिंधुदुर्गपर्यंत तुम्ही ट्रेनने येऊन देवबागपर्यंत बसने किंवा गाडीने जाऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील संगम सिगल बेट या ठिकाणाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला कोकणातील आणखी कोणत्या ठिकाणाबद्दल अशाच प्रकारची माहिती जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.